नंदुरबारमध्ये युती फिसकटण्याची चिन्हे, धनुष्यबाणाच्या आग्रहामुळे राष्ट्रवादीत नाराजी. नंदुरबार जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातील प्रस्तावित युतीची बोलणी फिसकटण्याची दाट चिन्हे दिसत आहेत. दोन्ही पक्षांच्या स्थानिक नेत्यांमध्ये चिन्हांवरून मतभेद निर्माण झाल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चांना उधाण आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या चिन्हावर घड्याळ न लढता शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रही पवित्रा घेतला आहे. मात्र आमदार रघुवंशी यांचा हा आग्रह राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या जिल्हा नेतृत्वाला मान्य नसल्याचे चित्र आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजितदादा मोरे यांनी या प्रस्तावाला तीव्र विरोध दर्शवल्याची माहिती आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावरच निवडणूक लढवावी अशी त्यांची भूमिका असल्याचे समजते. चिन्हांबद्दलच्या या तीव्र मतभेदांमुळे दोन्ही गटातील बोलणी थांबली असून जिल्ह्यातील प्रमुख पदांवर युती होण्यापूर्वीच तिची चर्चा थांबण्याची शक्यता आहे. दोन्ही घटक पक्षातील नेत्यांमध्ये समन्वय नसल्यामुळे भविष्यातील राजकीय समीकरणे कशी जुळतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.